निसर्ग निसर्ग आपल्याला बरंच काही देत असतो, बरंच काही शिकवून जात असतो आणि निसर्गात गेल्यानंतर आपल्याला जो आनंद मिळतो तो वेगळाच असतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता आणि आज आपण चाललो आहे शिराळा तालुक्यातील gude pachgani पठारावर. कोणी याला मिनी महाबळेश्वर म्हणतं तर कोणी मुन्नार, तर कोणी महाराष्ट्राचं स्वित्झर्लंड. पावसाळ्यात सगळीकडे इथलं वातावरण अगदी आल्हाददायक होऊन जातं. त्यातच हा डोंगरी भाग अगदी स्वर्गाहून सुंदर भासतो. कराडपासूनचा रस्ता गावागावातून जातो आणि शिराळापासूनचा रस्ताही अगदी खूपच छान आहे. आणि रस्ता म्हणजे तुम्ही बघाच, अगदी सुपर एक्सप्रेस रस्ता झालेला आहे. अगदी म्हणजे सिटीमध्ये सुद्धा आपल्याला असे रस्ते बघायला मिळणार नाहीत, तसे रस्ते इथं आहेत. वाटेत आम्हाला ही शाळेतून येणारी मुलं दिसलीत आणि होती तर युनिफॉर्ममध्ये, पण अनवाणी चाललेली. नाहीतर आमच्याकडे ते युनिफॉर्म घाला, टाय घाला, त्याच्यावर शूज घाला, I D card लावा आणि मग शाळेला पाठवा पोरांना. तर हा फाटा आहे जो कराडवरून आणि शिराळा साईडनं जरी तुम्ही आला तरी तुम्हाला हाच फाटा आहे. या फाट्यावरून वरती जायचं आहे. गुढे आणि पाचगणीच्या मध्ये असणारं हे पठार आहे. गुढे गाव आहे आणि पाचगणी पण एक गाव आहे आणि ह्या दोन्हींच्या मध्ये हे पठार आहे, ह्या दोन्ही गावांच्या मध्ये. आणि गावातलं म्हणजे इथलं जी घरं बघतात ती अगदी कोकणी स्टाईलची घरं आहेत. जांभा दगडात बनलेली ही घरं आहेत आणि वरती जायचा रस्ता हा घाट रस्ता आहे, त्यामुळं खूपच सुंदर रस्ता आहे आणि पावसामुळं सगळीकडं हिरवंगार झालेलं आहे अगदी. मेन रोडपासून म्हणजे मेन जो हायवे आहे त्याच्यापासून हे पठार दहा किलोमीटर अंतरावर आहे. वरती खूप मोठं पठार आहे आणि पूर्ण हे गवताने झाकून गेलेलं आहे, म्हणजे एक ग्रासलँडच झालेलं आहे मोठंच्या मोठं इथं. आणि छोटी छोटी गावं बघा इथं. आणि भात काढणीचे दिवस पण चाललेले आहेत, तर मग भाताच्या ज्या काय म्हणतात त्याला पिंजराच्या होळ्या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळाल्या आम्हाला इथं. आणि हा रस्ता पण चांगला आहे, एकेरी रस्ता आहे पण चांगला आहे रस्ता आणि गावागावातून जातो, त्यामुळं अगदी छान वाटतं. तसं आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी येऊन गेलो आहे. प्रत्येक वेळी इथं वेगवेगळे सीन्स बघितलेले आहेत, वेगवेगळे स्काय जे होतं इथलं आकाश अगदी वेगवेगळी त्याची रूपं. आणि जसं जसं तुम्ही वरती जाल तस तसं वातावरण थंड होत जातं, कारण आपण घाटातून जातो आणि डोंगरावरती जात आहे. त्यामुळं इथं तुम्हाला अग इथं आल्यानंतर अगदी म्हणजे कुठल्या तरी हिल स्टेशनला आल्यासारखं वाटेल.
आम्ही साडेतीनच्या दरम्यान इथं पोचलो आणि इथलं वातावरण खूपच छान झालं आहे. आमच्यासारखे पर्यटक पण थोडेफार होते, एक दोन गाड्या आम्हाला पास झाल्या. आणि इथं पोचल्यानंतर म्हणजे खूपच छान आहे. आता यांनी या स्पॉटला नावं पण दिलेली आहेत. हा आहे शिरसटवाडी डोंगर रांगा व्ह्यू पॉईंट आणि इथल्या डोंगर रांगा खरंच खूप छान छान वाटतात. अशी पायथ्या पायथ्याची भात शेती केल्यामुळं ते मुनारचे चहाचे मळे असतात ना, तसला फील येतो इथं. आम्ही मुनारला पण जाऊन आलो आहे, तुम्ही तो व्हिडिओही बघा आणि इथला हा व्हिडिओ पण बघा. म्हणजे ही स्टेप स्टेपची भात शेती आहे, त्यामुळे ते मुनारचा भास होतो. आणि जसजसं आम्ही वरती जात होतो तसतसं समोरून असे रातकिडे म्हणजे ड्रॅगन फ्लाय म्हणतो ते अशी अशी ह्याच्यामध्ये लाखोच्या संख्येमध्ये असतील जवळजवळ. म्हणजे सगळीकडे त्या रातकिड्यांचा आवाज होता, पक्ष्यांचा पण किलबिलाट येत होता ऐकायला मध्ये मध्ये, पण ह्या रातकिड्यांचा आवाज खूपच होता. तुम्ही बघा, मी कॅमेऱ्यात कॅच करण्याचा प्रयत्न केला आहे. या पठारावर मोठ्या मोठ्या विंडमिल्स म्हणजे पवनचक्क्या आहेत आणि या पवनचक्क्यामुळेच बऱ्याच लोकांना या ठिकाणाची माहिती झाली, ज्यावेळेपासून या पवनचक्क्या झाल्या त्यावेळेपासून. आणि ही बघा माझ्या पाठीमागे केवढी मोठी पवनचक्की आहे, त्याच्या पात्यांचा आवाज येतो, घुई घुई असे आवाज येतात आणि वाऱ्याच्या ह्याच्यात जवळजवळ सगळ्या पवनचक्क्या फिरत आहेत. आणि हे बघा इथलं निनाईचं मंदिर, छोटंसं मंदिर आहे, खूपच छान मंदिर आहे. मंदिरासमोर असलेली ही डेरेदार झाडं अगदी म्हणजे वेगळाच आनंद देऊन जातं. असंच तुम्ही या रस्त्याने पुढे गेला तर तुम्ही दुसऱ्या साईडने चरण गावाजवळ उतरू शकता, पण आम्ही पठारावरच फिरणार आहे आज, त्या साईडला नाही जाणार आहे. त्या साईडला पण एक व्ह्यू पॉईंट आहे, तुम्ही त्या साईडला जाऊ शकता. आणि मग आम्ही इथंच उतरून थोडंसं मुलांना फुटबॉल खेळायला, थोडे गेम खेळायला, पण गवत खूपच उंच वाढलेलं आहे, त्यामुळं जपून सावधपणे जा.
अरे विंडमिलचा आवाज येतोय, खटक खटक.
इतकं छान वातावरण, चारी बाजूला डोंगर रांगा दिसत होत्या सह्याद्रीच्या. मग एक रील काढायला मुलांना रिक्वेस्ट केली, तर हा छोटू आमचा तयार झाला, पण बाकीचे कोण तयार झाले नाहीत फोटो घ्यायला, व्हिडिओ घ्यायला.
पठारावरती आणि पठाराच्या आजूबाजूला मिळून एक चार पाच स्पॉट आहेत जिथं थांबून तुम्ही निसर्गाचा आनंद लुटू शकता, डोंगर रांगा बघू शकता आणि हिरवीगार गवताची झालर अशी निवांत बसून पाहत राहिला तर पक्ष्यांचा किलबिलाट पण ऐकायला येईल आणि गवतांचा सळसळाट पण ऐकायला येईल. पतंगाची जत्रा जणू इथं भरली होती आणि लहानपणी आम्ही ना या पतंगाला पाठीमागं त्याच्या शेपटीला असा दोरा बांधायचो आणि पतंगासारखं उडवायचो. तुम्ही पण असं केलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही पठारावरती जायच्या नादात एक पॉईंट तर मिस करून गेलो. हा आहे सेल्फी पॉईंट आणि सगळ्यात सुंदर स्पॉट म्हणाल तर इथला ते पण चालेल. आणि जवळजवळ आता संध्याकाळ होत चाललेली आणि आम्ही गावातले लाईट्स लागलेले पण आम्हाला डोंगरावरून दिसत होते आणि भजनाचा आवाजही येत होता. खूप सारी नाही पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अशी सोनकीची पिवळी फुलं पाहायला नक्की भेटतील आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं पण पाहायला मिळतील. पण सगळ्यात जास्त भाग हा ग्रासलँड आहे, ग्रीनरी आहे, ती गवताची आहे आणि ते गवत कुसळवालं जे गवत आहे ना तो प्रकार आहे गवताचा, जो जनावरांना खायला चारा म्हणून घालतात. जवळ सातच्या सुमारात आम्ही खाली उतरायला चालू केलं आणि मस्त दिवस एन्जॉय झाला इथला. नंतर आम्हाला समजलं इथं जवळच मऊ कडा धबधबा म्हणून आहे, पण आता रात्र होत चाललेली आहे त्यामुळं आम्ही आता सगळेजण सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि इथं जवळपास कुठं हॉटेल नाही आहे. एकतर तुम्हाला शेडगेवाडी फाट्यावरती जायला लागेल किंवा कराड साईडला हॉटेल शोधावं लागणार. तर आता आम्ही कराड साईडला हॉटेल शोधायला चाललो आहे. मग आम्ही पोचलो गोगावच्या पुढं असणारं हे हॉटेल तडका इथे. आम्ही बऱ्याच वेळा पुण्यावरून येताना इथं जेवायचो, जेवण चांगलं असतं इथलं, पण सध्या जेवण तयार नाही आहे त्यामुळं आम्ही परत चाललेलो आहे अजून एखादं दुसरं हॉटेल शोधायला.
कुठे आहे रे? हा
मग आम्ही गुड्याहून जवळजवळ वीस किलोमीटर हुबरवन जे उंडाळ्यामध्ये आहे त्या हॉटेलला आलेलो आहे.
की ते तिकडून दिसते त्या साईडने. आम्हाला तेच वाटलं हे आहे ते. अरे केवढी मोठी हाईटला स्लाइड आहे. ए नको बाबा पडचिला.
आणि ते बंगलो पण आहेत ना.
हा राहिला असतील ते.
राहायचं पण आहे.
भूक अशी जोरात लागलेली आणि त्यात ही चिकन थाळी समोर बघितल्यानंतर मग तर सगळ्यांनी तावच मारला अगदी. आणि मस्त रस्स्याची भाजी म्हणजे रसेदार चिकन, तो तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुकं चिकन आणि सोबतच फिश फ्राय होता जो ह्याच जवळच्या तळ्यातला होता मासा, ताजा ताजा. आणि जेवण अगदी छान होतं इथलं.
बस येते की लेका गुड्याला? बस आहे की? कुठली बस आहे? कुठली बस आहे माहिती आहे का तुला? शिराळा गुडे. हा व्हिडिओ कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
धन्यवाद. Take care.